संतापजनक. जवानाला पत्नी व साथीदाराकडून विष घालून ठार मारण्याचा प्रयत्न. गडहिंग्लज पाटणे येथील घटना. भारतीय सैन्यात असलेला जवान अमर भीमगोंडा पाटील, राहणार नूल, हा आपल्या गावी सुट्टीवर आला असताना पत्नी तेजस्विनी अमर देसाई, राहणार नूल, सध्या पाटणे गडहिंग्लज, हिने आपल्या साथीदाराच्या मदतीने पतीचे डोळे, हात, पाय बांधून नाका तोंडावाटे विष पाजून ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी अमर याने पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने पोलिसांनी पत्नी आणि तिचा साथीदारावर गुन्हा दाखल करून तेजस्विनी देसाई हिला संशयित म्हणून अटक केली आहे. अमर देसाई हे जम्मू काश्मीर येथे सेवा बजावत आहेत, तर त्यांची पत्नी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी पाटणे पाईप कारखाना येथे मुलांसोबत राहत आहेत. अमर सध्या सुट्टीवर आले आहेत. गुरुवारी 18 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास जेवण करून झोपले असताना पत्नी तेजस्विनीने आपल्या साथीदाराच्या मदतीने अमर याचे डोळे, हातपाय बांधून नाकातोंडावाटे विष पाजून ठार मारण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळी अमर अचानक जागे होऊन मोठमोठ्याने ओरडत होते. त्यांच्या ओरडण्याच्या आवाजाने आजूबाजूच्या लोकांनी दरवाजा तोडून आत गेले असता तिच्या साथीदाराने मदतीसाठी आलेल्या एकाला मारहाण करून पळून गेला. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी अमर याला उपचारासाठी तेथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. अमर यांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून पत्नी तेजस्विनी आणि साथीदारावर गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निशाणकर हे करत आहेत. Anveshan Live न्यूजसाठी गडहिंग्लजहून राजाराम कांबळे.